आज आपण आहोत शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील आमदार मोनिका राजळे यांच्या गावामध्ये, कासार पिंपळगावमध्ये आहोत आपण. त्यांचं काम कसं आहे?
पन्नास टक्के काम आहे त्यांचं.
पण राजळे लोक
विधानसभेला मोनिका आणि खासदार निलेश लंके.
खासदार निलेश जोरदार होईल की एकतर्फी होईल?
लढत निलेश लंके निवडून येणार.
निलेश लंके. तुमच्या परिसरामध्ये काय काम आहे?
परिसरात परिसरात काय एवढं हे नाही, कारण आमदार जास्त भाग असल्यामुळे काय गरज पडली नाही आम्हाला कधी.
सर, दोघांची तुलना नाही होत, दोघं पण परफेक्ट.
त्यामुळे कांदा उत्पादक आहे ना, असं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातले कांदा उत्पादक भाजप सरकारवर नाखुश आहे.
आता सुप्यामध्ये चार वर्ष तिथे होतो, त्या बाबतीत त्या एरियामध्ये त्यांनी कामं चांगली केलेली आहेत.
कोविड काळामध्ये
आहेत, म्हणजे भाजपकडून आहेत. शेतकरी वर्ग कोणासोबत जाईल?
आम्हाला नाही वाटत भाजप सोबत जाईन म्हणून, कारण भाजपवर आहे ना ज- जवळपास शेतकरीच नाही, सगळेच नाराज आहेत.
लंके का विखे?
लंके.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, sharad_pawar, Rahul Gandhi की उद्धव ठाकरे याचा आपण मागोवा घेतोय. विविध लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन तेथील मतदारसंघातील लोकांच्या समस्या जाणून घेतोय, त्यांची मतं जाणून घेतोय. नक्की ते त्यांच्या खासदारांवर खुश आहेत का, त्यांच्या खासदाराने केलेली कामं त्यांना माहीत आहेत का, येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणत्या खासदाराबरोबर गेलं पाहिजे, कोणत्या खासदारांना मतं दिली पाहिजेत, याबाबत नागरिकांना काय वाटतंय, त्या गावातील ग्रामस्थांना काय वाटतंय याचा आपण मागोवा घेतोय. आज आपण आहोत शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील आमदार मोनिका राजळे यांच्या गावामध्ये, कासार पिंपळगावमध्ये आहोत आपण. मोनिका राजळे ज्या भाजपच्या आमदार आहेत त्यांच्या गावामध्ये आपण आहोत. नक्की या गावातील लोकांचं मत काय आहे, ते सरकारवर खुश आहेत का, आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे विद्यमान खासदार आहेत सुजय विखे आणि त्यांच्या विरोधात असणारे उमेदवार निलेश लंके यांना या गावातील मतदारांची पसंती राहील का, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. काही नागरिक आहेत आपल्या समवेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सरकारवर खुश आहेत का?
हा, आहे ना खुश.
काय काय योजना भेटल्या सरकारच्या?
सरकारचं काय योजना आहे ते थोड्याफार योजना आहेत, केल्या ते, बाकीचं काही नाही.
तुमचे आमदार कोण आहे?
आमचे आमदार मोनिका राजळे.
कसं आहे काम त्यांचं?
चांगलं आहे काम त्यांचं.
हे त्यांचं गाव आहे, गावात काय काय सुविधा केल्या त्यांनी?
हा, गावात रस्ते केले, पाणी सोय, शाळेची सोय.
आता सुज- सुजय विखे खासदार माहिती आहे का तुम्हाला?
हा, माहिती आहे ना खासदार येतो ना.
ते येतात का इकडे? त्यांचं काम कसं आहे?
हा,
त्यांचं काम कसं आहे?
पन्नास टक्के काम आहे त्यांचं.
पन्नास टक्के आहे.
हा
त्यांच्या विरोधात निलेश लंके, ते माहिती आहेत का?
हा हा, माहिती आहे निलेश लंके.
आता सुजय विखे निलेश लंके कशी लढत होईल?
त्यांचं त्याचं काय सांगू आता, जनता जाणार
जोरदार होईल का कसं एकतर्फी होईल, कशी होईल?
त्याचं काहीच नाही सांगतात लोक. आता लोकांचं काय सांगावं आपण लोक.
अजून अजून काही नागरिकांशी बोलू आपण. वाटतं तुम्हाला सरकारवर खुश आहे का तुम्ही?
सर्व खुश आहे आमच्यावर.
सरकारवर तुम्ही खुश आहे का?
हा, आहे ना.
हा, काय योजना भेटल्या तुम्हाला?
आमचे घरकुला घरकुलाचे कामं झाले, गावात रस्ते बनले. अं,
तुमच्या जे आमदार आहेत हो त्यांचं काम कसं आहे?
चांगलं काम आहे आमच्या आमदाराचं.
तुमचे खासदार कोण आहे?
अं, सुजय विखे पाटील एकदम भारी.
त्यांचं काम कसं आहे? त्यांच्या कामावर काही नारा नारा नाराजी व्यक्त केली जाते.
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, नाराज नाही. त्यांनी कामं केलेले आमच्या गावचे.
सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होणार आहे.
हो.
कोणाला पसंती राहील या भागाची?
स- स- तरी आमचे भाजपचं सरकार राहणार.
भाजपच्या सुजय विखे यांना पसंती राहणार आहे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. हे मोनिका राजळेंचं गाव आहे, त्यांचं काम कसं आहे?
मोनिका राजळेंचं काम चांगलं आहे, पण सुजय विखेचं काम अजिबात चांगलं नाही.
खासदार सुजय विखेंचं काम चांगलं का बरं?
हा, अजिबात चांगलं नाही. डाळ काय य- केंद्राचे काय योजना आणल्या त्यांनी? काहीच नाही आणल्या. आणि दक्षिणेत उत्तरेत जशी सुधारणा झाल्या, त्यांचा लोणीचा भाग बारामती सारखा केला, पण इकडे काय नाही ना आमच्याकडे.
पण त्यांना परत एकदा संधी द्यायला पाहिजे ना.
कोणला? अहो, दोन संध्या दिल्या ना त्यांना, अजिबात निवडून येणार नाही सुजय विखे.
असं वाटत नाही का बरं? एवढी नाराजी काय आहे त्यांच्यावर?
कामच नाही ना. अहो तो काय कोहिनूर मधला रेडीमेड पुढारी आहे. तो काय शिवून गेलेला आहे का? हा जनतेतला पुढारी आहे ना.
पण भाजप सरकारवर पण नाराजी व्यक्त केली जाते.
नाही नाही, भाजप सरकारवर आहे, मोदीवर नाराज नाही आमची, म्हणजे कसं वैयक्तिक, पण हे जे राज्यातलं जे शासन आहे, याच्यावर नाराजी.
तुमचं असं आहे का विधानसभेला मोनिका राजळे लोक
हा, विधानसभेला मोनिका आणि खासदार निलेश निलेश लंके.
खासदार निलेश लंके, निलेश लंकेंचं एवढं आकर्षण काय आहे या विभागाला?
काय नाही, जनतेतलं कार्यकर्ता आहे. दहावे कोणाचे मौत, संकटकाळी कोरोना काळातली मदत, आणि याच्यामुळे तीस साडेतीस हजार लोकांचं जीवदान दिलं त्यांनी. सगळ्याच गोष्टी आहे ना.
पण लढत अशी जोरदार होईल की एकतर्फी होईल?
लढत निलेश लंके निवडून येणार
निलेश लंके निवडून.
शंभर टक्के. लोक दबावाखाली येतं लोकाला आता म्हणजे हे सुज हा हे स- प्रस्थापित लोकांचं, सत्तेतल्या लोकांचं, हा त्याच्यामुळे लोक बोलत नाहीत.
कोणाचा दबाव आहे? दबाव कोणाचा आहे? मग लोक बोलत नाहीत.
हम्म लोक दबावाखाली आहेत, कारण शासनाच्या विरोधात गेलं तर उगा चौकशा मग बोलून घेणार, कुठं तरी दमदाटी करणार, हे होते, त्याच्यामुळे तसं नाही.
तरुण कोणासोबत जातील? तरुण काय वाटतं?
हे काय दबावाखाली आहेत.
अजून अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. हे म्हणतायत दबावाखाली, सरकारच्या दबावाखाली नागरिक आहेत, बोलणार नाही, परंतु नागरिक बोलण्याचं धाडस दाखवतायत. मोनिका राजळे ज्या गावामध्ये आपण आहोत, कासार पिंपळगावमध्ये आहोत, अजून काही नागरिकांशी बोलू आपण, त्यांचं मत जाणून घेऊ. गाव कुठले? गाव कुठलं?
का सर पिंपळगाव
काय कसं आहे आमदारांचं काम तुमचं?
चांगलं आहे, व्यवस्थित एकदम भारी आहे.
खासदारांचं काम कसं आहे?
खासदारांचं बी चांगलं आहे, काय अडचण नाही.
आता परत निवडणूक आहे, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके लढत होणार आहे.
हा, कमळ कमळ विखे.
का बरं कमी?
मोदीच पाहिजे आम्हाला वरती, माणूस कोणी असू द्या.
आपण शेतकरी नाराजी व्यक्त करताय,
काय नाही, तुम्हाला वाटत असेल काय, मी खुशी, मी शेतकरीच आहे ना.
पण आता आम्ही काही शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतल्यात दुसऱ्या गावांमध्ये, दुधाला बाजार नाही म्हणतायत.
नाही, बाकीच्यात मी माझं सांगतो.
दुधाचं काय, दूध कमी करतच नाही शकत आता.
कांद्याची निर्यात बंदी केली, त्याचा तोटा झाला.
निर्यात बंदी काय, मागच्या वेळेस आम्ही वीस पंचवीस रुपये किलो कांदा विकला. दहा
सुजय विखेंनी काय काम केलं या भागात?
विखे निघतच म्हणजे आता तिकडे उड्डाण पूल वगैरे झाले.
तुमच्या परिसरामध्ये काय काम आहे?
बाकीचे रोडचे काम झाले. परिसरात परिसरात काय एवढं हे नाही, कारण आमदार जास्त भाग असल्यामुळे काय गरज पडली नाही आम्हाला कधी.
हा, विधानसभेला मोनिका राजळेंना मतदान, अं, लोकसभेला निलेश लंके.
नाही, दोन्ही कमळच कमळच कमळ कमळच फायनल.
कमळच फायनल. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण, नक्की त्यांचं मत काय जाणून घ्यायचा प्रयत्न करू. बाबा कुठले तुम्ही? कुठले? काय व्यवसाय?
शेती.
शेती. काय शेतात?
कापूस होता पूर्वी कापूस.
काय कापसाला बाजार आहे का?
आठ पर्यंत.
माग मागच्या पेक्षा जास्त आहे का कमी?
नाही, मागच्या बरोबरच आहे.
आमदारांचं काम कसं आहे?
चांगले,
खासदार सुजय विखेंचं काम?
एकदम चांगले.
सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होती. निलेश लंके शरद पवारांकडून, सुजय विखे कमळाव.
विखेच निवडून येणार.
विखेच निवडून येणार. का बरं विखे निवडून येईल?
काम चांगले त्याचे. नगर उड्डाण पूल त्यांनीच केला, यांनी केला का? ते मग सांगायचं आम्ही मजूर केला, पण कमी केला नाही मग करा पाहिजे की.
म्हणजे सुजय विखे निवडून येतील.
हो, शंभर टक्के.
अं, सुजय विखे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. अं, काय व्यवसाय आहे तुमचा?
अं, माझा व्यवसाय भाजीपाला.
काय सरकारवर खुश आहे?
सरकारी.
सरकारवर खुश आहे का? सरकारचे जी धोरणं आहेत, सरकारची जी कामं आहेत, केंद्र सरकार, राज्य सरकार, त्याच्यावर खुश आहात का तुम्ही?
अं, सर कसं सरकार त्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतं, त्याबद्दल आपण आता त्यांची धोरणं वगैरे त्या त्या पद्धतीने त्यांनी जे काम करतात ते आपण त्याबद्दल बोलू नाही शकत आपण, कारण की आपल्याला त्या गोष्टीचं मॅनेजमेंट माहीत नसतं.
पण तुम्हाला काय फायदा तोटा झालाय का सरकार?
हा होतो ना गव्हर्नमेंट.
काय होतो?
आपल्याला काही ना काही स्कीमा लागतात.
भेटल्यात का पण?
अं, पंचायत समिती स्कीमा भेटल्या नाही पण असतात. आम्ही आता फॉर्म वगैरे भरला नाही कुठल्या गोष्टी, पण गव्हर्नमेंट चांगलं.
सुजय विखे माहिती आहेत का तुम्हाला?
हो, सुजय दादा माहिती.
कोण आहेत?
अं, खासदार आहेत.
आमदार कोण आहेत?
अं, संग्राम जगताप.
इथे आमदार कोण आहेत?
आपल्या मोनिका तयार राजा.
मोनिका राजळेंचं काम कसं आहे?
अं, बरं आहे, योग्य आहे, छान.
सुजय विखे का निलेश लंके कसं?
अं, दोघांबद्दल खासदार सुजय विखे. आता कसं होतं, सध्याला पहिल्यांदा संधी मिळालेली त्यांना, तर जर अजून अजून जर त्यांना संधी मिळाली तर जास्त काम करतील ते. आणि कसं होतं अनुभव.
ते आलेच नाहीत म्हणतात.
अं, सर कसं आहे आता लंके साहेब त्यांची तुलना करणं चुकीचं आहे. लंके साहेबाचा अनुभव वेगळा आहे, म्हणजे मोठा अनुभव जास्त आहे. न- यांना खासदार पद नंतर मिळालेलं आहे.
निलेश लंके एकदाच आमदार आहे.
हा हो, पण अं, होऊ पण शकतं, दोघांची तुलना करू नाही शकत आपण नाही का.
निलेश लंके की सुजय विखे, कोणाला पसंती राहील या भागाची?
अं, सर दोघांची तुलना नाही होत, दोघं पण परफेक्ट आहे.
नाही, पण आता दोघे समोर उभे राहणारच ना.
हा तर अं, लंके साहेब पण येऊ शकतात, सुजय दादा पण येऊ शकतात, सांगता नाही.
पण दो- हवा कोणाची?
अं, सर माझ्या आता वैयक्तिक जर माझं बोललो ना, मला दोन्ही समान आहेत, म्हणजे असं कमी नाही.
हवा कोणाची?
हा सर ऐका ना, मला एक विचारायचं होतं.
दोन्ही समान आहे. अजून अजून काही नागरिकांशी बोलू आपण, अं, त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
कुठले आहे तुम्ही? काय व्यवसाय?
हा, भाजीपाला.
व्यवसाय काय? भाजीपाला. शेती का तुमची?
हा.
मग काय सरकारवर खुश आहे का?
हा हा
सरकारवर खुश आहे का?
आहेत ना.
बाजार भेटतो का?
बाजार नाही भेटत एवढा.
मग सरकारवर कशी काय खुशी तुम्ही व्यक्त करताय?
काय?
आता निवडणूक लागली माहिती आहे का? सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होणार आहे.
हा.
सुजय विखे का निलेश लंकेला मतदान करतील शेतकरी?
सुजय विखे, सुजय विखे.
का बरं सुजय विखेंना का करतील?
मग एरियातलेच ना ते.
हम्म. सुजय विखेंना म्हणतायत बाबा. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सरकारवर खुश का?
या सर, भाजप सरकारवर आम्ही तर नाखुश आहे.
का बरं?
का आम्ही कांदा उत्पादक शेतकरी, कांदा उत्पादकांना ना वेळोवेळी त्यांनी खूप संकटात टाकले, निर्यात बंदी करून चाळीस टक्के शुल्क लावून. त्यामुळे कांदा उत्पादक आहे ना असं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातले कांदा उत्पादक भाजप सरकारवर नाखुश आहे.
पण आता तुमचे आमदार भाजपच्याच आहेत इथल्या.
नाही, आमचे आमचे आमदार भाजपचे, आम्ही पाथर्डी तालुक्यातील राजधानी म्हणून ओळखलं जातं, पण भाजप आम्ही आमदारकीपुरतं त्यांना मतदान करणार आहे, पण भाजप केंद्रात नको आहे. कारण पियुष पियुष गोयल सरकारने ना, पियुष गोयलनी काय केलं, वाणिज्य मंत्रालयाने वेळोवेळी बंदी केली, निर्यात बंदी कांदा. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी पूर्ण नेस्त नाबूद झाला.
सुजय विखेंना नाराजीचा सामना करावा लागेल.
कांद्याचा सुर नाराज शंभर टक्के करावं लागेल त्यांना.
म्हणजे सुजय विखे नाही तर मग कोण?
आम्ही आता याला पर्याय आम्ही अं, दक्षिणेत निलेश लंके साहेबालाच आम्ही अं, मतदान करणार यावेळेस.
शेतकऱ्यांच्या नक्की अडचणी काय आहेत सरकारबाबत?
आता भाजप सरकारबाबत असं आहे का मला ऊसाची अडचण राहते सध्या, आणि कांदा शेतकरी म्हणजे कांद्याला भावच नाही हो.
कांद्याला नाही भाव ते झालं, अजून कोणत्या मालाला भाव नाही किंवा काय?
आता आता ऊसाला भाव आहे तर ऊसाचे सारे लाकडं झाले,
ऊस लवकर तुटला नाही,
तुटला नाही, मग त्यामुळं आमची थोडी ना दूध नाही.
दूध दूध आहे का तुमच्याकडे? दूध नाही. मग निलेश लंकेंचं काम चांगलं आहे असं तुम्हाला कोणी सांगितलं?
तो निलेश लंके मी स्वतः सुप्यामध्ये चार वर्ष तिथे होतो, त्या बाबतीत त्या एरियामध्ये त्यांनी कामं चांगली केलेली आहेत.
कोविड काळामध्ये चांगलं काम.
मग आता म्हणून विखेंना का नाकारणार लोक?
हा, कोविड सेंटर त्यांनी उभा केलं.
फक्त सरकारवर नाराजी म्हणून विखेंना फटका बसेल का?
अं, शंभर टक्के बसणार.
हो, शंभर.
पण विखेंचं वैयक्तिक काम कसं आहे?
विखेंचं काम चांगलं आहे, पण भाजप सरकारने आमच्या उ- कांदा उत्पादकासाठी त्यांनी काही व्यवस्थित काम केलेलं नाही ना, त्यासाठी नाराज आहे सरकार.
हे सरकारवर नाराजी व्यक्त करतायत, काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतं ते बोलते तेच खरं आहे, ते काय सांगायचं.
आपण खरं आहे का?
हा, खरं आहे मग ते सांगायचं.
ते सरकारच्या रोषातून वगैरे बोलतायत.
नाही नाही, तसं काय नाही.
नाही, खरं आहे सर, शेतकरी नाराज आहेत.
हा, मग खताचे बाजार भरपूर आणि कांद्याचे बाजार कमी. मग काढणीला याला जरा भलती महागाई वाढी मंजुराला आणि बाजार मार्केट नाहीत ना.
आहे की नाही?
मग आता विखे का लंके?
येळेवर काहीच होत नाही. आता ते
त्यांचं नाही, तुमचं काय मत?
आमचं काय ज्याचं जास्त त्याचं काय आहे की नाही? हा.
मोनिका ताईंचं काम कसं आहे?
चांगलं आहे त्यांचं बी काम.
मग विधानसभेला मोनिका ताई का मग दुसरं कसं काय?
नाही, आता आम्ही म्हणून त्याला तर.
मोनिका ताईला. पण लोकसभेला निर्णय
हा, आता पुढं बदलून आले नाही काय असं आहे की नाही आता.
अजून नागरिकांशी बोलू. मोनिका ताईंच्या गावामध्ये आपण आहोत, मोनिका राजळेंच्या. काय व्यवसाय तुमचा?
शेती.
खुश आहे का सरकारवर?
नाही नाही, सरकारवर अजिबात खुश नाही.
का बरं?
कुठल्याच शे- शेतीमालाला भाव नाही आणि धोरण व्यवस्थित म्हणजे आयात निर्यात धोरणच सरकार.
पण सगळी सरकार सारखे असतात असं बोललं जातं.
नाही नाही ना, बदल होऊ शकतो ना, कारण की लोकांनी बदल केला पाहिजे.
उद्धव ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंच्या काळात कसं होतं?
चांगलं होतं, त्यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी केली होती, आम्ही पण त्या कर्जमाफीत बसलो होतो, फायदा झाला होता आणि निर्णय चांगले होते, फक्त त्यांना कोविडमुळे.
कर्जमाफीच फायदा झाला. हे हे जे बोलतायत त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का बरं?
अगदीच.
काय फायदा बा झाला तुम्हाला उद्धव ठाकरे सरकारचा? काय फायदा झाला?
कर्जमाफी झाली आणि ते जास्त वेळ टिकलेच नाही ना, अडीच वर्षातच अं, हे झालं. आणि पहिला मुद्दा म्हणजे ते अडीच वर्षच राहिले, मग अं, एवढं त्यांना काम बी करता आलं नाही दुसरं जास्त. आणखीन काम केलं असतं ना तर आणखीन लोक त्यांच्यावर झाले असते, खुश झाले असते.
आमदार कोण आहे तुमचं?
मोनिका राजळे.
त्यांचं काम कसं आहे?
चांगले.
सुजय विखे खासदार आहेत, माहिती आहे का तुम्हाला?
हो.
त्यांचं काम कसं आहे?
बरं आहे.
आता लोकसभेला निलेश लंके उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसकडून आणि सुजय विखे कमळाकडून आहेत, म्हणजे भाजपकडून आहेत. शेतकरी वर्ग कोणासोबत जाईल?
आम्हाला नाही वाटत भाजप सोबत जाईन म्हणून, कारण भाजपवर आहे ना ज- जवळपास शेतकरीच नाही, सगळेच नाराज आहेत.
लंके का विखे?
लंके.
मोनिकाताई राजळे यांचं काम चांगलं आहे, मात्र केंद्राच्या कामावर नाराजी व्यक्त केली जाते आणि त्यामुळं सुजय विखे यांना फटका बसेल, शेतकरी निलेश लंके यांच्या पाठीशी जाईल असंही बोललं जातंय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, कासार पिंपळगाव, पाथर्डी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.